पिंपरी चिंचवड महानगरपालिकेच्या वतीनं घरोघर तिरंगा या मोहीम तसेच हरित सेवा सेतू उपक्रमाची जनजागृती करण्यासाठी आज सकाळी 6 वाजता आकुर्डी परिसरात भव्य सायकल रॅलीचं आयोजन करण्यात आलं होतं. पादचाऱ्यांसाठी, सायकलप्रेमी तसेच लहान शाळकरी मुलांसाठी आणि रहिवाशांसाठी सार्वजनिक परिसर हा स्वच्छ, सुंदर आणि उत्साहवर्धक बनवण्याच्या उद्देशानं आपण हरित सेतू हा उपक्रम राबवत आहोत. तसेच घरोघरी तिरंगा उपक्रमाच्या माध्यमातून सर्व नागरिकांनी आपल्या घरावर तिरंगा झेंडा फडकवावा, तसेच महापालिकेच्या हरित सेतू उपक्रमात देखील आपला सहभाग नोंदवून पर्यावरणाचं संतुलन राखण्यासाठी हातभार लावावा, असं आवाहन आयुक्त तथा प्रशासक शेखर सिंह यांनी केलंय. आजच्या रॅलीत आयुक्त शेखर सिंह यांच्यासह सुमारे 553 सायकलपटूंनी आपला सहभाग नोंदवलाय. आजच्या सायकल रॅलीच्या सुरुवातीस सहभागी सायकलपटूंनी आयुक्त शेखर सिंह यांच्या उपस्थितीत आम्ही शपथ घेतो की आम्ही आपला तिरंगा ध्वज आमच्या घरांवर फडकवू, तसेच स्वतंत्र सैनिक व वीर हुतात्मे यांच्या भावनांचा सन्मान करू आणि भारताचा विकास व प्रगतीसाठी आम्ही स्वतःला समर्पित करू, अशी शपथ घेतली.
भारताचा सुजाण नागरिक शपथ घेतो की मी या भारत मातेला, या वसुंधरेला स्वच्छ व सुंदर ठेवण्यासाठी प्रयत्न करीन. या वसुंधरेला, या पर्यावरणाला माझ्यापासून कोणतीही हानी होणार नाही याची दक्षता घेईन. मी या देशाला सुजलाम सुफलाम करण्यासाठी कटिबद्ध राहीन व माझ्याकडून पर्यावरणाला त्रास होईल असे कोणतेही काम मी करणार नाही. जास्तीत जास्त झाडे लावून या देशाला, या वसुंधरेला स्वच्छ, सुंदर, हरित आणि प्रदूषणमुक्त करण्यासाठी प्रयत्न करीन. भारत माता की, भारत माता की, भारत माता की.